चला तर आपण सुंदर पद्धतीने लटकन बनवू. तर तुम्ही बघतायच लटकन कसं झालं आहे. तर अगोदर आपण दोन इंचाचा कपडा घेतला आहे, तो दो डबल फोल्डमध्ये आहे. मी त्याला प्रेस करून घेतली आणि बघू शकता तुम्ही डबल फोल्डमध्ये. आणि इस्त्री केल्याच्या नंतर आपल्याला चून व्यवस्थित टाकण्यात येते. तर लांबी रुंदी बघा पाच पाच इंच घेतली. तुम्हाला याच्यामध्ये कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही करू शकतात, पण ही लांबी रुंदी पाच इंच ठीक आहे. म्हणजे लटकन जास्त मोठं पण होत नाही आणि जास्त छोटं पण होत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला चून टाकायची. डबल फोल्ड कपड्यामध्ये चून व्यवस्थित येते आणि एकसारखी चून टाकायची आपल्याला, कमी जास्त याच्यामध्ये झालं नाही पाहिजे. तर आपल्याला जेवढं लागते तर तेवढं आपण कपडा घ्यायचा आहे. आता तुम्हाला अंदाज येईल का तुम्हाला लटकन बनवायच्या वेळेला किती इंचाची चून त्याच्यामध्ये आली पाहिजे. तर आता बघा चून टाकल्याच्या नंतर किती व्यवस्थित आणि बरोबर मधोमध आपल्याला तिरकं आपल्याला ही जी आपण लेस बनवली, आपण जे फ्रिल बनवली ती आपल्याला जॉईंट करून घ्यायची. जॉईंट केल्याच्या नंतर पुन्हा एकदा आपल्याला फोल्ड करायचं आहे. फोल्ड झाल्याच्या नंतर आपल्याला परत एक शिलाई मारून घ्यायची वरून आणि तुम्ही खोलल्याच्या नंतर बघा किती व्यवस्थित आले. आणि त्याच्यावरून जरी आपण टिप मारली तरी पण चालते, म्हणजे वरची बाजू कोणती जी आपली फ्रिल बसवली त्याच्यावरून, म्हणजे ऑरेंज कलरच्या कपड्यावर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची का त्याची फिनिशिंग व्यवस्थित येईल. आणि नंतर आपल्याला दोरीमध्ये हे लटकन गुंतवून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जर याला लेस लावायची असेल तर तुम्ही लेस लावू शकतात किंवा नसन लावायची तरी अशा पद्धतीने जरी लटकन ठेवलं तर ते पण छान वाटतं. तर मी याला लेस लावली आणि याचं बनवलं लटकन. तर आता याच्यामध्ये आपण दोरी घालू. जे धागे निसटलेत ते आपल्याला काढून टाकायचेत. तर मी अशी लेस लावते का मी थोडंसं ऑरेंज कपडा थोडासा बाहेर ठेवला आहे, जास्त रेड कलरच्या कडेला पण नाही घेतला. आणि अशा पद्धतीने आपल्याला लेस लावून घ्यायची. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लेस लावू शकतात. गोल्डन कलरची लेस होती, थोडीशी छान होती तर मी ती लावली. डबल आपल्याला शिलाई मारायची म्हणजे दोन्ही बाजू आपल्याला मुडपून घ्यायच्यात लेसमध्ये. नंतर आपल्याला दोरी टाकून, दोरी जरी अशा पद्धतीने अगोदर फिट केली कोपऱ्याला तरी चालते, कोणाकडून निसटू नये म्हणून.
तर खूप सिंपल पद्धतीने हे लटकन तयार झाले. पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आणि लटकन कसं झालं आहे तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि माझे दोन चॅनल आहेत, एक Vandana ladies fashion ह्या नावाने आणि ब्लाऊज फिनिशिंग. तर मी तुम्हाला हर एक व्हिडिओमध्ये सांगते का माझे दोन चॅनल आहेत, तर दोन्ही चॅनलवर काम वेगवेगळे आहेत. तर नक्कीच दोन्ही चॅनलवर जाऊन बघा काम मी कशा पद्धतीने करते. तर हे सुंदरसं लटकन झालं आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारा हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. भरपूर सारी मेहनत लागते, दिसायला छोटा व्हिडिओ असतो पण त्याच्यामागे मेहनत भरपूर असते. तर लाईक करा.